तर असा काहीसा एंट्रन्स दिसतोय, दुसरा एंट्रन्स. तर मित्रांनो, याआधी धर्मवीर गडाला दुसरी पण नाव होती, बहादूरगड आणि पेठचा भुईकोट किल्ला असं पण नावं होती. हे बघा, हे बांधकाम दिसत आहे, छोटे छोट्या बारीक विटा आहेत, मुघलांच्या काळातलं असं वाटतंय. समोरच संभाजी महाराजांचं एक फोटो आहे. तर इथे दिसत असेल की चप्पल बुटा वगैरे काढायचे तिथे, कारण की आतमध्ये आपल्या राजांचं आणि कवी कलश यांचं शौर्यस्थळ आहे, जे काय अशा प्रकारे दिसतंय. हाच तो स्तंभ आहे की आपल्या महाराजांना इथे बांधण्यात आलं होतं आणि महाराजांच्याच बाजूला इथे आपला कवी कलश यांचा पण थोडा स्तंभ आहे. तर अशा प्रकारे तो दिसतोय. आणि याच स्तंभांच्या बाजूला आपल्याला तुळशींचं थोडंसं वृंदावन बघायला मिळतं आहे आणि असं गार्डन टाईप म्हणजे सुशोभित करण्यात आलं आहे. आणि इथून समोर बघितला तर महाराजां इथे बांधलेलं असताना महाराजांना समोरून औरंगजेब बघायचा. जे राजदरबार दिसतोय समोर तो इथून 100 मीटरवर आहे. तर महाराजांच्या इतके त्याला भीती होती की त्याने स्वतःला त्या त्या तिकडे लांब बसून ठेवलं होतं. तर इथलं दर्शन घेतलं कुणाचं साईड, तर इथलं दर्शन घेऊन जाऊया आपण पुढे, गड बघूया आणि एकदा नतमस्तक होऊन पुढे निघूया. तर दिसत असेल हा जो हे काय दिसतंय समोर ते राजदरबार होता औरंगजेबाचा. वरती जाऊन बघूया. आणि इथूनच जर सरळ गेलो आपण राजदरबाराच्या पुढेच हे जे काय बांधकाम दिसतंय इथे वरती, हे बघा, हे चार जे काय स्तंभ दिसत आहेत त्यांच्यामध्ये औरंगजेब बसायचा. आणि इथूनच समोर दिसत असेल तुम्हाला, इथून किती समोर आहे, तर तिथून महाराज तिथे समोरच बांधलेले होते. तर एवढा डिस्टन्स ठेवून औरंगजेब इथून आपल्या महाराजांना बघायचा. महाराज आपले साखळ्यांमध्ये बांधलेले असताना पण एवढा डिस्टन्स त्यांनी का ठेवला होता, तर महाराजांची त्याला खूप जास्त भीती होती. ही साखळ दंडा असून पण ते काही करू शकतात अशी त्याला भीती होती. आणि इकडे आपलं एक रूम आहे. हे असं काहीसं आता पडीक अवस्थेत आहे राजदरबाराचा भाग. आणि ते दिसत असेल विटांचं बांधकाम आहे जुन्या, आतमध्ये चुना भरलेला आहे. तर आपण इकडे जाऊया. हे बघा, इथे दिसत असेल हा चुन्याचा आहे, हा सगळा चुना आहे. इथे गुलाबी कलर आहे. हे बघा, हे दगडाचा भाग आहे, हा दगडाचा भाग, त्याच्यावरती चुन्याचा लेप लावलेला आहे. तर आता ते बहुतेक वरचं तर पडलं आहे. आणि त्या काळातल्या विटा बघू शकता की आपल्या जस्ट एक ते 1.5 इंचाच्या लांब ह्याच्यात उंचीच आहेत आणि अशा लांब असतात. इथून पुढे गेल्यावर हे असं काहीसं बघायला मिळतं आहे, जो की इकडे मला वाटतं किचन वगैरे असेल. हा जो भाग काय आहे याचं काय माहिती भेटली नाही आहे. आणि त्या साईडला बोलतात की औरंगजेबाचा हमामखाना, म्हणजेच त्याचं प्रायव्हेट रूम. ती प्रायव्हेट रूम एकदा बघूया. इथून डायरेक्ट एंट्री नाही, आपल्याला फिरून जावं लागेल बाहेरून. तर ह्या राजदरबाराच्या इथून आपण जाऊया लेफ्ट साईडला. लेफ्ट साईडला जाऊया. हे बघा, इथूनही आपण इकडून एक गेट आहे आणि एक हा मेन गेट आहे. तर इथे वाटतंय मला की काहीतरी असेल त्याचं, की थोडं नक्षीकाम वगैरे दिसतं इथे, शेकोटी वगैरे काहीतरी पेटवत असतील असं दिसतंय. आणि इथून वरून सूर्यप्रकाश यायला जागा आहे. इथून सरळ गेलात तर असं काहीसं बघायला मिळतं आपल्याला.
हे काय आहे ते सांगू शकत नाही आहे, पण तुम्हाला जर माहिती असेल याबद्दल तर कमेंटमध्ये सांगा मला. आणि इथूनच समोर व्ह्यू बघितलात तर अथांग पसरलेली अशी नदी आहे. इथून आपण पुढे गेलो खाली जमीन खोदलेली आहे, तर याल तेव्हा जरा लक्ष देऊन. हे बघा, इकडे आलो आपण दुसऱ्या रूममध्ये आलो आहे. तर असं काहीसं बघायला मिळतंय, किती मोठा बनवलं आहे सूर्यप्रकाश यायला. तर इकडे मला वाटतं इकडे किचन असणार. हे जे काय खोदलेलं दिसतंय तर अजून पण जळलेलं असं दिसतंय तिथे. हे बघा, असं काहीसं आहे. तर हा किचन असणार आणि ह्याच्या समोर बरोबर असं बाथटबसारखं बनलेलं आहे, दिसत असेल. हे बघा, त्या पायऱ्या इथून उतरायला. तर औरंगजेबाचं हे बाथटब, इथून होल दिसू शकतात, इथून बहुतेक पाणी येत असेल. आणि हा जो होल दिसतोय इथून पाणी बाहेर. तर जे काही हे होल दिसत आहेत ना, इथे बांबू वगैरे काहीतरी असं हे पूर्ण पॅक असेल. तर हा झाला बाथटब. बाथटबमधून बाहेर आलो तर इथे सुद्धा मागे नदी आहे डायरेक्ट. बाकी बघायचं राहिलं तर इथून जसं आपण इथून या बाथटब म्हणजेच त्याचं मला वाटतं वॉशरूमचं ठिकाण असणार एका साईडला आणि इकडे किचन. तर इथून सरळ आल्यावर आपल्या राईट साईडला अजून एक रूम आहे, जे की हे खोदलेलं आहे. आता ह्याच्या खाली खोदकाम चालू आहे, मला वाटतं त्यावेळी पूर्ण असं पॅक असेल. तर ही रूम आहे अशी आणि छपरी लोकांनी पूर्ण आपली नावं वगैरे सगळं काढून ठेवलं आहे. आणि इकडून हा आपला चोर, आपला म्हणजे त्या काळातला चोर दरवाजा आहे, दिसत असेल. इथे खिडक्या आहेत दोन, इथे वरती होल आहे आणि हा चोर दरवाजा आहे छोटासा. तर हा झाला मेन हे झालं एक औरंगजेबाचं मेन म्हणजे बोलतात ना, इथे तो बसायचा. बाकीचा गड पूर्ण असा पसरलेला आहे. इथून तटबंदी दिसत असेल तिकडेपर्यंत गेली आहे. तर असा पूर्ण गोल फिरून असा आहे. तर आपण एकदा वरती पण जाऊया टेरेसवर. टेरेसला एंट्री तिकडून आहे. तर हे बघा, या सीड्या दिल्यात वरती जायला. हे छोट्याशा गॅपमधून आलो तर असं काहीसं खाली दिसतं. हे पूर्ण त्या काळात पॅक असेल वरून, जरी आता तुटलेलं असेल तरी. हे असं काहीसं आहे. हे त्याचं छोटंसं गुंबद वाटतंय आणि असं काहीसं वरून व्ह्यू आहे. दिसत असेल गड तिकडे लांबपासून पसरलेला तो पूर्ण तिकडेपर्यंत. मित्रांनो, पूर्ण गडावर बघितलं तर पूर्ण सुनसान आणि राकट असं पडलेलं आहे, पण ही जागा अशी हरभरीत ठेवली आहे आपल्या काही मावळ्यांनी शंभूराजांच्या प्रेमाखातर. तर दिसत असेल की सजावट केलेली दिसते आपल्या इकडे. पण इथे आल्यावर थोडं एक मनात एक वेगळंच दडपण निर्माण होतं की आपल्या महाराजांना या ठिकाणी बांधून ठेवण्यात आलं, कसं असेल काय असेल, असं सगळं खूप काही प्रश्न पडतात. तर समोरच जागा आहे ती आपल्या इथे दिसतच असेल. या ठिकाणी आपले महाराज एका वेळी बांधलं होतं त्यांना आणि क्रूर जो काय आक्रमक होता औरंगजेब, तो इथे बसून सगळं बघत होता. आणि त्यावेळी आपल्या मावळ्यांना पण जमलं नाही की महाराजांना कसंही करून वाचवावं वगैरे असं तसं. तर मित्रांनो, आपला धर्मवीरगड फिरून झाला आहे आणि आपल्याला मिहीर भाऊ भेटला आहे. तर कसं वाटतं मिहीर, म्हणजे गड बघितल्यावर?
जुन्या आठवणी जाग्या झाल्या. म्हणजे जे पुस्तकात वाचलं वगैरे, मूवीमध्ये बघितलं, तो सीन डायरेक्ट असा डोळ्यासमोर दिसायला लागला.
बाकी म्हणजे बोलतात ना, एक तिथे बसल्यावर आपल्याला कळतं की काय वेदना झाल्या असतील. आता पण ऊन एवढं आहे आणि महाराजांना पकडल्याच्या नंतर दुसरा दिवस आहे, तर आपल्यालाच ऊन एवढं त्रास देतं आहे, तर त्यावेळी महाराजांना कसं वाटलं असेल, काय वाटलं असेल. तर मिहीर भावांनी पण छान माहिती दिली खूप आणि खूप खूप धन्यवाद भावा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटले ते नक्की सांगा आणि कदाचित जर आलात पुणे साईडला तर नक्की इकडे भेट द्या की आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय काय केलं आहे, धर्मासाठी काय काय केलं आहे ते एकदा नक्की बघा. तर व्हिडिओ आवडले तर लाईक नक्की करा आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.